श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वात प्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मकर संक्रांती हा सण सर्व स्त्रियांचा खूप आवडता सण मानला जातो, कारण या दिवशी प्रत्येक स्त्री आपल्या सौभाग्यासाठी देवाकडे मागणं मागत असते. त्याचबरोबर मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालायची नाही व कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, यावर्षी मकर संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले आहे, तिचे वाहन काय आहे, तिचे उपवाहन काय आहे व यावर्षी मकर संक्रांतीचा कोणत्या राशीवर काय परिणाम होत आहे, पूर्ण वर्षावर त्या मकर संक्रांतीचा काय परिणाम होत आहे, येणारं वर्ष हे कसे जाणार आहे, यावर्षीचे पुण्यफळ काय आहे, या सर्व गोष्टींबद्दल माहिती जाणून घेण्याची स्त्रियांना खूप उत्सुकता असते. तर मकर संक्रांती हा सण प्रत्येक स्त्रियांना उत्सुक करणारा सण आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या रंगाच्या साड्या ह्या शुभ आहेत ते पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण घातल्या तर आपले सौभाग्य वाढेल हेही आपण जाणून घेऊ. त्याचबरोबर मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालायची नाही, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही तेही आपण जाणून घेऊया. तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर मकर संक्रांत ही खूप विशेष आहे, कारण यावर्षी मकर संक्रांतीला एकादशी देखील आलेली आहे. तर त्याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण साडीचे शुभ रंग पाहूयात. तर प्रत्येक स्त्रीला उत्सुकता असतेच की यावर्षी कोणत्या रंगाची साडी घातली तर मी सर्व स्त्रियांपेक्षा वेगळी दिसेल किंवा छान दिसेल. तर पूर्वीपासून चाललेली परंपराच आहे, लाल रंग आणि हिरवा रंग हा सौभाग्य सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास आणि सौभाग्य वाढवून देणारा रंग आहे. तर त्यामुळे तुम्ही आवर्जून लाल किंवा हिरव्या रंगाच्या साडीची निवड ही संक्रांतीला करावी. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या काळामध्ये चॉकलेटी कलर म्हणजेच त्याला आपण तपकिरी कलर म्हणतो, तर तो देखील तुम्ही घालू शकता. म्हणजेच काठापदराची साडी जर का आपण सणावाराच्या वेळेस घातली तर आपलं जे काही सौंदर्य आहे ते दहा पटीने जास्त खुलून दिसतं. तर या वर्षीच्या मकर संक्रांतीला शुभ रंगाच्या साड्या म्हणजेच लाल आणि हिरव्या रंगाची साडी तुम्ही आवर्जून घाला. त्या व्यतिरिक्त कोणत्याही डार्क किंवा मग कलरफुल ज्या साड्या असतात, ज्या की दिसायला खूप छान दिसतात, त्या साड्या तुम्ही घालू शकता. परंतु विशेष करून जर काठापदराची साडी म्हणजेच पैठणी किंवा मग नवीन नवीन निघालेल्या ज्या काही व्हरायटी आहेत साड्यांमध्ये, ज्या की काठापदराशी संबंधित आहेत, त्या प्रकारच्या जर तुम्ही साड्या घातल्या तर संक्रांतीला नक्कीच तुम्ही सर्वांपेक्षा वेगळ्या दिसाल व तुमचे सौभाग्यही नक्कीच वाढेल. म्हणजेच हिरव्या रंगाच्या बांगड्या, लाल रंगाच्या बांगड्या जर तुम्ही घातल्या तर तुमच्या सौभाग्यामध्ये वाढ ही नक्कीच होते, असे परंपरापासून किंवा पूर्वीपासूनचे लोक सांगत आलेले आहेत.
तर त्यामुळे तुम्ही यावर्षी संक्रांतीला हिरवा, लाल, तपकिरी, केशरी आणि गुलाबी रंगाच्या साड्या ह्या घालू शकता, परंतु बांगड्या मात्र तुम्ही हिरव्या रंगाच्याच घालाव्या, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचाच रंग मानला जातो. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने प्रत्येक सणासमारंभाच्या वेळेस म्हणजे देवाची पूजा करत असताना किंवा वाण वौसा देत असताना हिरव्या रंगाचाच चुडा घालणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या आवर्जून घाला. त्यानंतर मकर संक्रांती ही यावर्षी पिवळ्या रंगावर आली आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून वयाने कुमारिका आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. तिचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पायस भक्षण करीत आहे आणि भूषणार्थ मोती धारण केला आहे. असे स्वरूप यावर्षी मकर संक्रांती देवीचे आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या नाहीत. त्या व्यतिरिक्त तुम्ही मकर संक्रांतीच्या काळामध्ये पिवळ्या रंगाची हळद आणि पिवळ्या रंगाचे जे काही आपले सोन्याचे दागिने आहेत ते मात्र घालू शकता, कारण सोन्याच्या अलंकाराशिवाय सौभाग्यवती स्त्रीचे सौंदर्य हे अपूर्ण असते. त्यामुळे तुम्ही यावर्षीच्या मकर संक्रांतीला लाल, हिरवा, केशरी, तपकिरी आणि गुलाबी रंगाची साडीही घाला. विशेष करून काठपदराचीच साडी घालावी. त्यानंतर हिरव्या रंगाचाच चुडा घाला, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्याचाच खरं तर व्यवसाय देत असताना मान असतो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या नक्कीच घाला. त्याचबरोबर तुम्ही जाईच्या फुलाचा गजरा लावू नका, कारण यावर्षी देवीने जाईचे फूल वासाकरिता घेतले आहे. आणि मोत्याचे अलंकार परिधान करू नका, कारण देवीने भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. तर पायस भक्षण करीत आहे देवी, त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी दुधाचे कोणतेही पदार्थ खाऊ नका किंवा बनवू नका. त्याचनंतर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत. त्या व्यतिरिक्त तुम्ही हळदी कुंकाचा जेव्हा कार्यक्रम ठेवाल ना, त्यावेळेला तुम्ही तुमच्या मनासारखे कोणतेही दागिने, कोणत्याही रंगाची साडी व कोणत्याही प्रकारचे आभूषण घालू शकता. परंतु मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात वाण देत असताना मात्र तुम्ही हिरव्या रंगाचाच चुडा घाला, काठापदराच्याच साडीची निवड करावी, अशीच माझी तुम्हा सर्वांना प्रार्थना आहे. तर पूर्वीपासून ज्या काही परंपरा चालत आल्या आहेत त्यांचा मान हा आपण राखायलाच हवा. जर तुम्ही माझ्या मतासोबत सहमत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.